एका क्षणात मोठी कंपनं, इमारती हलायला लागतात, लोक घाबरून रस्त्यावर येतात. Myanmar आणि थायलंडमध्ये आलेल्या या भूकंपाचं खरं नेमकं कारण काय? हा निसर्गाचा कोप आहे का? यामागे आहे एक वैज्ञानिक सत्य. चला जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत Myanmar थायलंडमध्ये नुकत्याच झालेल्या भूकंपाबद्दल. पण हा भूकंप नेमका झाला कसा, यामागे कोणते नैसर्गिक आणि कोणते वैज्ञानिक कारण आहेत, हे सगळं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला असे काही धक्कादायक फॅक्ट्स सांगणार आहे जे कदाचित तुम्हाला कुठेच ऐकायला मिळणार नाही. भूकंप कुठे आणि कधी झाला? मित्रांनो, 29 मार्च 2025 रोजी Myanmar आणि थायलंडच्या सीमेवर 6.0 रिक्टर स्केलचा भूकंप झाला. या भूकंपामुळे अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पण प्रश्न असा आहे की हा भूकंप का झालाय? भूगर्भीय हालचाली आणि भूकंपाचं खरं कारण. भूकंप का होतात? तर त्यामागचं मुख्य कारण आहे पृथ्वीच्या आत असलेल्या टॅक्टॉनिक प्लेट. आता इथे एक ट्विस्ट आहे. Myanmar थायलंड क्षेत्रात इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट आणि युरेशियन प्लेट यांच्यात मोठी घर्षण निर्माण होते आणि जेव्हा या प्लेट्स एकमेकांना हालचाल होते तेव्हा भूकंप निर्माण होतात. याचा भविष्यात धोका किती मोठा आहे? आता खरा प्रश्न, भविष्यात अशा भूकंपांचा धोका किती आहे? वैज्ञानिक सांगतात की हे एक क्षेत्र एका मोठ्या भूकंपाच्या वाटेवर आहे. म्हणजेच भविष्यात अजून मोठे भूकंप येऊ शकतात का? त्यामुळे स्थानिक प्रशासन आणि नागरिकांनी सतत सावध राहण्याची गरज आहे का? तर हो, अशा गोष्टी होऊ शकतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भविष्यात भूकंपाची तीव्रता वाढेल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, भूकंप एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, पण आपण योग्य काळजी घेतली तर त्याचा धोका कमी करू शकतो. जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. अशाच भन्नाट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.